आणि केला रनआउटच्या स्वरूपात मात्र पहिला धक्का लागला टीम बंटी स्पोर्ट कुकसे बोरिवली संघाला. कासने संघाच्या कुठल्याही गोलंदाजाने जर या सामन्यामध्ये विकेट हॅट्रिक पूर्ण केली तर किरण शेलार यांच्या माध्यमातून तब्बल 500 रुपयाचं पारितोषिक या ठिकाणी दिले जाणार आहे. आणि पावशकाला दरम्यान इथे शुभागमन झालेलं आहे. ग्रामपंचायत कुकसे बोरिवलीचे माजी सरपंच, बंटी केबल नेटवर्कचे प्रोप्रायटर निलेशजी देसले यांचं विनंती असेल की आपण या आमच्या मुख्य व्यासपीठावरती. तुमचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. स्वर्गीय रामशेठ पाटील व स्वर्गीय वैभवजी पाटील स्मृती चषक 2025 मध्ये नवीन फलंदाज तिसऱ्या क्रमांकावरती आला चंद्रकांत पागी. शून्यावरती या पहिला गडी मात्र गमावलेला आहे. बंटी स्पोर्ट कुकसे बोरिवली संघाचा विचार केला तर नाणेफेकी गमावल्यानंतर प्रथमतः बॅटिंग करत असताना फुलटॉस आहे आणि त्याच्यावरती मोठा प्रहार, चेंडू मिडविकेटच्या पलीकडे जाणारा पाहायला बोलतोय. पंचाच्या इशाऱ्याची आम्ही प्रतीक्षा करतोय. षटकार आहे की चौकार आहे? फटका जबरदस्त आपण पाहतोय, परंतु अजूनही मात्र त्या ठिकाणी निर्णय आमच्यापर्यंत आला नाहीये. आणि आता मात्र ऑनफिल्ड पंचाने तिसऱ्या पंचांची मागणी केलेली आहे की एक्झॅक्टली हे दृश्य पाहू शकाल. आणि I think one bounce, चेंडू बाउंड्री लाईनच्या पलीकडे गेलेला आहे. चौकार, पंढरपुरी चौकार. इथे कासने संघ सध्या इन ॲक्शन मध्ये आहे आणि त्या संघाला शुभम भुईर अशा माध्यमातून शुभेच्छा आलेल्या आहेत. धन्यवाद शुभम, आपलं सुद्धा आम्ही या स्पर्धेच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो. आणि या ठिकाणी पाहू शकाल, चांगला फटका पाहिला आपण, फुलटॉस होता, त्याच्यावरती चांगला मिडलिंग पाहिला आणि गॅप सुद्धा चांगल्या पद्धतीने मात्र तिथे शोधलं. I think fielder जरूर तिथे पोहोचला होता, परंतु त्याच्या आवाक्याच्या बाहेर चेंडू मात्र निघून गेला. आणि पाहू शकाल, चंद्रकांत चौकारानं मात्र आपल्या डावाची श्रीगणेशा केलेली आहे. हो हो, स्क्वेअर कट करण्याचा प्रयत्न, परंतु वेगवान चेंडू होता. अजून एक पारितोषिक आमच्यापर्यंत पोहोचतोय. अमर भोईरनं जर झेल पकडला तर पर झेलसाठी मिस्टर भावेश पाटील यांच्याकडून तब्बल 1000 रुपयाचं पारितोषिक दिल्या जाणार आहे, कारण भावेश पाटील यांचे ते लाडके मेहुणे सुद्धा आहेत. ओव्हरपिच चेंडू सरळपणे लॉब केलाय, फटका हवेत केलाय. हा हो माय गॉड, काय झेल पकडला त्या ठिकाणी. I think Yogesh होता. पूर्णपणे लो झेल आणि असं वाटतं की हा झेल वारंवार पाहत राहावं. ज्याप्रमाणे योगेश तो झेल त्याने संपन्न केला आणि बंटी स्पोर्ट कुकसे बोरिवली संघाला लागतोय हा दुसरा धक्का. रिप्ले मध्ये पाहू शकाल, सरळ बॅटने लॉफ्टेड ऑन ड्राईव्ह, परंतु या ठिकाणी पहा पूर्णपणे बॉडी बॅलन्स पाहिला तर पूर्णपणे त्याचं अगदी परफेक्टली फिटनेस आहे आणि त्याच अनुषंगाने मात्र त्यांनी तो झेल चांगल्या प्रमाणे कलेक्शन केलाय. पहा, दुसऱ्या अँगलला इथे दाखवण्याचा प्रयत्न करतायत ग्रामीण टेनिस क्रिकेटच्या वतीनं. जबरदस्त कॅचिंग. तुम्हाला एखाद्या स्पर्धेमध्ये जरा प्रतिस्पर्धी संघावरती हवी जर व्हायचं असेल तर मात्र फिल्डिंग डिपार्टमेंटमध्ये तुमचं चांगलं कार्य होणं गरजेचं आहे आणि ते सध्या कार्य अमर स्पोर्ट कास्ते संघाच्या वतीने आपण पाहतोय. नवीन फलंदाज गिरीश पाटील येतो सुजितच्या सोबतीला. चंद्रकांतनं सुरुवात चांगली केली होती आणि आक्रमक रूप धारण त्याने अवतरलं होतं, परंतु कुठेतरी त्याला गॅप शोधता आला नाही. जिथे मात्र फिल्डर उभा होता वाईडिश लॉंगॉन, तिथे तो त्याने फटका खेळला आणि अखेर झेलबादच्या स्वरूपात तो मात्र बाद झाला. हो, परफेक्ट यॉर्कर. स्वतः गोलंदाज चेंडूच्या रेषेपर्यंत पोहोचला होता, परंतु चेंडूला मात्र ते थांबू शकले नाही आणि त्याचमुळे मात्र ही रिस्की सिंगल गिरीश पाटील आणि सुजितनं मात्र कंप्लीट केली. परंतु पहिल्या षटकाचा खेळ आपण जर पाहिला तर कल्पेशने चांगल्या प्रमाणात मात्र इथे हाताला गिरीशच्या बाटमधून ही धाव निघाली आणि या सिंगलच्या वतीनं संघाची धावसंख्या पाहू शकाल पुढे वाटचाल करत असताना 2 गडी बाद 5. जबरदस्त सुरुवात अमर स्पोर्ट कास्ते संघाची आपण पाहतोय. नाणेफेकी जिंकल्यानंतर प्रथमतः फिल्डिंग करण्याचा निर्णय त्यांनी स्वीकारला आणि आतापर्यंत तो निर्णय योग्य आपण म्हणू शकतोय. परंतु इथूनही सुद्धा 2 षटकांचा खेळ येणं बाकी आहे. 12 चेंडू तुमच्याकडे अजूनही शिल्लक आहेत आणि सर्वात भरोसेमंद जोडी आता मात्र आपल्याला खेळपट्टीवरती पाहायला मिळतो. एका बाजूला गिरीश पाटील तर दुसऱ्या बाजूला सुजित कालेकर. येणाऱ्या बॅटरमध्ये पाहिले तर खोलवर बॅटिंग लाईनअप आहे, परंतु हे दोन बॅटर्स असे आहेत की कुठल्याही क्षणाला मात्र या सामन्याला ते कलाटणी देऊ शकतात. या सत्रामध्ये चांगल्या भन्नाट फॉर्ममध्ये सुद्धा आहेत, परंतु नावारूपाने तुम्हाला खेळ या स्पर्धेच्या माध्यमातून मात्र करावा लागेल. संघ पाहिले तर थोडासा अडचणीमध्ये सापडलाय, परंतु त्या संकटातून आता बाहेर काढावा लागेल. योग्य ते धावसंख्या मात्र उभारण्यासाठी तुम्हाला चांगली मेहनत इथून करावी लागेल. नॉन पॉवर प्लेचा खेळ सध्या आपण पाहतोय. दुसऱ्या षटकाला सुरुवात करतोय कास्ते संघाच्या वतीने. चला स्पीडअप करायचा प्लीज कास्ते संघ, जास्त आपण वेळ घेऊ नका. आणि दुसऱ्या षटकाला सुरुवात करतोय मिस्टर महेश दलवी. बॉलिंग अटॅक खूप छान आहे अमर कास्ते संघाचा विचार केला तर. वैभव हलके आहे. I think आज गौरव पाटील इन ऍक्शन मध्ये आहे पूर्णपणे. हो हो, इथे मात्र मैदानाच्या आतमध्ये काय घडलंय? गिरीश पाटील I think बाद होऊन माघारी परततोय. खूप मोठी विकेट्स इथे मात्र गमावलेली आहे आणि पाहू शकाल या ठिकाणी ज्यांची आपण आतुरतेने वाट पाहत होतो, अंतरिक्ष लॉजिस्टिकचे मालक तथा शिवसेना संपर्क प्रमुख आदरणीय सर्वांचे लाडके मामा साईनाजी तारे साहेबांचं या ठिकाणी शुभागमन झालेलं आहे. Welcome, सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. आपलं स्वर्गीय रामशेठ व वैभव पाटील स्मृती चषक 2025 मध्ये वैभव फॅन टीम आई गावदेवी स्पोर्ट सापे आणि या स्पर्धेचे जनक अनिलदादा पाटील यांच्या वतीने तुमचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. सन्माननीय साईनाजी तारे साहेब, सर्वांचे लाडके मामा. 3 विकेट्स आतापर्यंत बंटी स्पोर्ट कुकसे बोरिवली संघाने गमावलेले आहेत. निखिल देसले मात्र पावशकाला रनआउटच्या स्वरूपात बाद झाला, त्याच्यानंतर चंद्रकांत झेलबादच्या स्वरूपात बाद झाला आणि त्याच्यानंतर गिरीश सुद्धा मात्र एक पहिल्या तर रनआउटच्या स्वरूपात बाद होऊन तो माघारी परतला आणि आता सुजीच्या सोबतीला अजय जमदार येतोय 5व्या क्रमांकावरती. संघाची धावसंख्या पाहिली तर फक्त आणि फक्त 5 धावा आतापर्यंत 10 फलकावरती आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि पावशकाला या ठिकाणी शुभागमन झालेलं आहे. साईनाथजी तारे साहेबांचं फटाकाच्या आतिषबाजीने मात्र हा स्वागत केला जातोय, परंतु या ठिकाणी विष्णूजी पाटील आणि संतोजी सुतार यांचं सुद्धा शुभागमन झालेलं आहे. विनंती करतोय की आपण सुद्धा या व्यासपीठावरती तुमचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. गोलंदाज पुन्हा एकदा महेश तलवे. हो, बॅटची इनर एज, परंतु शॉर्ट टर्मिनल. हो, पुन्हा मात्र या ठिकाणी पाहू शकाल कॉलिंग परफेक्ट नाहीये, दोन्ही गाड्या एकाच रुलावरती ॲक्सिडेंट झाला आणि फलंदाज अजय जमदारे रनआउटच्या स्वरूपात बाद होऊन माघारी परततोय. आतापर्यंत 4 गडी बंटी स्पोर्ट कुकसे बोरिवली संघाने गमावले आणि त्या 4 पैकी 3 फलंदाज हे रनआउटच्या स्वरूपात बाद झालेले आहेत. म्हणजे कुठेतरी कॉलिंगचा अभाव सध्या आपल्याला पाहायला मिळतोय, व्यवस्थित कॉल होत नाही आणि त्याच अनुषंगाने पाहू शकेल 5 धावा 10 फलक्यावरती आहेत आणि त्या 5 धावा जोडण्याकरता 4 गडी बंटी स्पोर्ट कुकसे बोरिवली संघाने गमावलेले आहेत. आणि विष्णू पाटील, संतोष सुतार आणि त्यांचे सहकारी जयदीप सुतार यांचं सुद्धा शुभागमन झालेलं आहे. आपलं सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत.
ज्या बंटी स्पोर्ट कुकसे बोरिवली संघाने पहिल्या सामन्यामध्ये काय जबरदस्त बॅटिंग केली होती, तब्बल 3 षटकामध्ये 43 धावा ठोकल्या होत्या. परंतु दुसऱ्या सामन्यामध्ये या अमर स्पोर्ट काते संघाच्या विरोधात फलंदाज थोडेसे सासपडत आहेत. अजूनही कुठल्याही फलंदाजाला मात्र हवं तसा सूर गवसलेला नाहीये, कारण गोलंदाजी चांगल्या प्रमाणे आपण पाहतोय. अमर स्पोर्ट काचे संघाची सध्या ऑन स्क्रीनवरती पाहू शकाल. सर्वांचे लाडके मामा सन्मानी सायनाजी तारे साहेबांना दाखवलं जातो. त्यांच्या सोबतीला या स्पर्धेचे जनक अनिलदादा पाटील याला पाहू शकाल. हो, पुन्हा बॅटची कडा होती, विकेट किपरनं इथे चूक केली आणि पुन्हा फलंदाज सुजित कालेकर रनआउटच्या स्वरूपात बाद झालाय. म्हणजे आजचा दिवस बंटी स्पोर्ट कुकसे बोरिवली संघ मात्र कधी विसरू शकणार नाहीये, कारण 4 फलंदाज जे आहेत हे चारही फलंदाज रनआउटच्या स्वरूपात बाद झाले. बिकट परिस्थिती. आणि या ओव्हरचा विचार केला तर मात्र या षटकामध्ये रनआउटच्या माध्यमातून महेश दलवीने हॅट्रिक कंप्लीट केलेली आहे. तसं जर पाहिलं तर क्रिकेट देशामध्ये ही हॅट्रिक कंप्लीट केली जाणार नाही, परंतु जी स्थिती सध्या आपण पाहतोय 3 चेंडूमध्ये 3 सलग फलंदाज रनआउटच्या स्वरूपात बाद झालेले आहेत. आणि हा सुद्धा पहिल्यांदाच प्रवीण गगे हा दृश्य पाहत असावा टेनिस क्रिकेटमध्ये. <laughs> नवी फलंदाज आतिश कालेकर आता येतोय. त्याच्या सोबतीला पाहिलं तर मोनिश आहे. 18 चेंडूमध्ये जर तुम्ही एवढे जर फलंदाज जर गमावले, आतापर्यंत 5 विकेट्स मात्र गमावलेले आहेत आणि फक्त 5च धावा धावफलकावरती आहेत. असं वाटते की लो स्कोरिंग सामना इथे मात्र आपल्याला पाहायला मिळतोय की काय. विकेट परिस्थिती सध्या बंटी स्पोर्ट कुकसे बोरिवली संघाची, परंतु इथून मात्र या परिस्थितीतून बाहेर काढावं लागेल आतिश आणि मोनिश. हो, या ठिकाणी पहा कुठेतरी मात्र प्रॅक्टिसचा अभाव दिसून येतोय, कारण चेंडू येण्याच्या अगोदरच फटका मात्र त्या ठिकाणी एक्झिक्यूट केला फलंदाज आतिश कालेकरनं आणि त्याच अनुषंगाने मात्र चेंडू बॅटमध्ये कुठलाही संपर्क नाहीये. खूप मोठा अंतर पाहतोय आपण रिप्लेमध्ये पहा. चेंडूवरती तुमचं लक्ष परफेक्टली होणं गरजेचं आहे, जेणेकरून आपण चांगला फटका मात्र मिडलिंग करू शकतोय, परंतु तसं काही घडत नाहीये. हो, इथे मात्र पाहू शकाल पंचाकडे लाऊड अपील. हो, बॅटची कडा सांगितलं पंचाने आणि चेंडू चाललाय फाईन लेग बाउंड्री लाईनच्या पलीकडे. 4 धावांसाठी येतोय चौकार. हा दुसरा चौकार आपण पाहतोय. पहिला चौकार चंद्रकांत खेळला होता पहिल्या चेंडूचा सामना करत असताना, आणि हा दुसरा चौकार आतिश कालेकरच्या बॅटमधून पाहायला मिळतोय. कॉन्फिडन्स लेवलचा फटका नव्हता, परंतु जागा चांगली निवडली. शॉर्ट फायनलला मात्र बीट केला आणि डीपमध्ये कुठला फिल्डर नव्हता आणि त्याचवेळेस 4 धावांचा मात्र त्या ठिकाणी फायदा होतोय टीम बंटी स्पोर्ट बोरिवली. चांगला पावलाचा वापर केला आणि पुन्हा पुढे जाऊन खेळण्याचा प्रयत्न. हो, फिंगर अप, 5वा गडी बाद झाला रनआउटच्या स्वरूपात.
विकेट किपर वैभव हलकेने कुठल्या प्रमाणे चूक केली नाहीये. आणि या चालू सीझनचा विचार जर केला तर पडघा टेनिस क्रिकेटमध्ये किंवा आमने लोणार परिसरामध्ये मी पहिल्यांदा पाहतो की 5 फलंदाज एका सामन्यामध्ये रनआउटच्या स्वरूपात बाद होताना पाहायला मिळत आहेत. आणि तेही जर विचार केला तर 6 पैकी 5 फलंदाज. क्रिकेटच्या पुस्तकामध्ये सुद्धा मात्र हे लिहिले जाऊ शकतोय. 2 षटकांचा खेळ संपन्न झालेला आहे. 12 चेंडूंचा खेळ आपण पाहिलेला आहे. 12 चेंडूमध्ये 6 गडी गमावले आणि 10 फलक्यावरती फक्त 7 धावा. यानंतर होणारा सामना चालू सामन्यातील विजेता संघ मात्र लगेच फाईट करणार आहे श्रावण स्पोर्ट भोकरी संघाच्या विरोधात. त्याच्यानंतर तुम्हाला क्वार्टर फायनलची मॅच पाहायला मिळेल, तदनंतर 2 सेमीफायनल आणि मग अंतिम सामना. 9 धावा झालेल्या आहेत. 6 फलंदाज आतापर्यंत या ठिकाणी गमावलेले आहेत. पहिला गडी 0वरती बाद झाला, दुसरा गडी 4 आकड्यावरती, तिसरा गडी 5 या आकड्यावरती, त्याच्यानंतर चौथा 5 वरती, सहावा पाचवा सुद्धा 5 वरती आणि सहावा गडी 9 या आकड्यावरती. अशी सध्या परिस्थिती आपण धावफलकावरती पाहत आहोत. तिसऱ्या षटकाला सुरुवात करतोय गोलंदाज वैभव हलके. ओ, आणि पाहू शकाल चेंडून अचानक मात्र टेक ऑफ केला त्या ठिकाणी. चांगली सुरुवात सध्या आपण पाहत आहोत. मोनीच्या सोबतीला मयूर पाटीलला आपण पाहतोय. नॉन स्ट्रायकिंग एंडला आपण त्याला पाहत आहोत. हो, बॅटची टॉप एज, परंतु शॉर्ट फाईल थर्ड मॅनकडे फिल्डर तैनात आहेत. चांगलं क्षेत्ररक्षण गलीच्या क्षेत्रामध्ये आपण पाहतोय. एक धाव तिथे मात्र पूर्ण केली गेली. संत आणि सावध सुरुवात, शांतमय क्रिकेट सध्या आपण पाहत आहोत. याचं कारण कासनेकरांची गोलंदाजी लाजवाब पाहायला मिळाली आणि चांगली कॅप्टनशिप सध्या आपण पाहतोय. लोपटा चेंडू टर्न केला, फक्त दिशा दाखवण्याचा प्रयत्न. स्क्वेअर लेकडे फिल्डर आहे, थोडीशी मिस्टेक घडली गेली, दुरीचा प्रयत्न होतोय. हो, अजून संधी होती एक गडी रनआउट करण्याची, परंतु दोन्ही फलंदाज आपापल्या कॉपिंग पिचमध्ये व्यवस्थित पोहोचले गेले आणि अखेर 2 धावा त्या ठिकाणी पूर्ण केल्या गेल्या. 2 धाव्यांच्या अनुषंगाने संघाची धावसंख्या 12 धावा धावफलक्यावरती आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि अजूनही 3 चेंडूचा खेळ येणं बाकी या पहिल्या इनिंगमध्ये. या 3 चेंडूमध्ये किमान किती धावा जोडल्या जातील? मयूर पाटील आता मात्र आपल्याला स्ट्रायकिंग एंडला पाहायला मिळतोय. हो, चेंज ऑफ पेस व्हेरिएशन करण्याचा प्रयत्न. स्ट्रोकमध्ये कुठल्या प्रमाणे पॉवर जनरेट केली नाहीये आणि त्याच अनुषंगाने मात्र फक्त एकच धाव पूर्ण करण्याची संधी मात्र त्या ठिकाणी मिळाली.
टॉस जिंकून गोलंदाजी करण्याचा निर्णय गोलंदाजाने मात्र कुठेतरी सार्थ ठरवला असं म्हणायला हरकत नाहीये. अंतातून स्ट्रोक कुठल्या प्रमाणे संपर्क झाला नाही. सरळ चेंडू विकेट किपरच्या हातामध्ये विसावतोय. डॉट चेंडूची मात्र सांगता. आज वैभव हलके या वजनदारी कामगिरी करतोय या टीमसाठी, कारण पहिल्या सामन्यामध्ये सुद्धा वैभवनं पाहिलं तर सामनावीर पारितोषिक पटकावलं होतं. इथे फटका चांगला पाहायला मिळतोय, परंतु कल्पेश शेलके यांच्याकडून घडली चूक आणि चेंडू मात्र मिडविकेटच्या पलीकडे. 6 धावांसाठी तो षटकार. आणि 3 षटकांचा खेळ सुद्धा मात्र या ठिकाणी संपन्न झालेला आहे. 6 गडी बाद एकूण 19 धावा या ठिकाणी जोडल्या गेला. प्रथम बॅटिंग करत असताना बंटी स्पोर्ट कुकसे बोरिवली संघाने आणि हा सामना जिंकण्याकरता 20 धावांची आवश्यकता इनिंग ब्रेकमध्ये आहे. आणि जरूर आपण काही सन्मान जे आहेत ते सन्मान आपण या ठिकाणी व्यासपीठावरती आपण संपन्न करूया. या विभागामध्ये आपण जर पाहिलं तर सापे गावातून अफाट प्रेम मामांना दिलेलं आहे. असे आपले सर्वांचे लाडके अतिथी अंतरिक्ष लॉजिस्टिकचे मालक तथा शिवसेनेचे संपर्क प्रमुख आदरणीय साईनाथजी तारे साहेब आपल्यामध्ये आज उपस्थित आहेत. त्यांचा शुभ सन्मान आपण या स्पर्धेच्या वतीने संपन्न करतोय आणि मी विनंती करतोय अनिल दादा पाटील आपणास की आपल्या शुभ हस्ते मामांना या स्पर्धेच्या वतीनं सन्मानित करायचं आहे. स्वर्गीय रामशेठ व वैभव पाटील स्मृती चषकामध्ये आज प्रमुख अतिथी म्हणून साईनाथजी तारे साहेबांची आपल्याला या स्पर्धेमध्ये उपस्थिती पाहायला मिळते आणि त्यांचा हा शुभ सन्मान उबदार मायची शाल, भगव्या रंगाची शाल, भगवा रंग म्हटलं तर महाराष्ट्राची आन मान शान आहे. आणि पाहू शकाल पुष्पगुच्छ आणि सन्मान चिन्ह देऊन आपण साहेबांना इथे सन्मानित करतोय. हो हो जरूर. आणि मामाने सांगितले तापमान पहा, 40च्या पुढे आज तापमान आहे, तरी सुद्धा मामाने या स्पर्धेला भेट दिलेली आहे. कारण सापे गावावरचं त्याचं प्रेम आहे आणि प्रेम या स्पर्धेमध्ये मामांना खेचून आणलेलं आहे. हरकत नाही मामा, आपण इथे आलात, या स्पर्धेचा आनंद आपण द्विगुणित केलं, त्याबद्दल तुमचा आम्ही या आयोजकांच्या वतीनं आभार व्यक्त करतोय. तदनंतर सापेगावचे समाजसेवक आज विष्णूजी पाटील आपल्यामध्ये उपस्थित आहेत. आपणास विनंती करतो की आपण पुढे या, आपला सन्मान इथे मात्र संपर्क केला जाणार आहे. आणि निर्भी 11 514 सापे संघाच्या माध्यमातून विष्णू पाटील सुद्धा चांगली कामगिरी करत असतात, त्यांना सन्मानित करतोय आपण. अनिल दादा पाटील यांच्या शुभ हस्ते आपण त्यांना सन्मानित करूया.
त्यानंतर निर्वी 11 541 सापे संघाचे पुरस्कर्ते आज संतोष सुतार आपल्यामध्ये उपस्थित आहेत आणि त्यांच्या वतीने मात्र मागील जी स्पर्धा पाहिली आपण, या मैदानावरती सरपंच चषकाचं आयोजन त्यांच्या माध्यमातून केलं गेलं होतं आणि त्यांचा आपण सन्मान या स्पर्धेच्या वतीने आपण संपन्न करीत आहोत. सर्वात बिझी व्यक्ती कोण असेल तर संतोष सुतार. असं वाटते की त्याचे पायाला चाका लागलेली आहेत की काय, परंतु चांगली व्यक्तिमत्व आहे. तदनंतर संतोष सुतार यांचे गंभीर समर्थक जयदीप सुतार ला सुद्धा विनंती करतो की आपण सुद्धा पुढे यायचं आहे. आपला सन्मान या स्पर्धेच्या वतीनं संपन्न केला जाणार आहे. प्रत्येक पाहुण्यांना आपण या स्पर्धेच्या वतीनं योग्य तो मान देतोय. हीच आपली या स्पर्धेची ओळख आहे, परंपरा आहे, भारतीय संस्कृती आहे, ती आपण जपतोय. आणि जाऊया पुन्हा आपण ऑन गोईंग मॅचकडे. फक्त 20 धावांचा पाठलाग या ठिकाणी करायचा आहे टीम अमर स्पोर्ट कास्ते संघाला आणि पाहूया त्या धावांचा पाठलाग मात्र किती षटकांमध्ये पूर्ण केला जाईल की त्या धावांचं संरक्षण केला जाईल, हे ऐकण्यासाठी आता सज्ज होत आहेत माझे सहकारी समालोचक अजय घरत.
धन्यवाद योगी. 20 रनों का टारगेट, पहली गेंद हवा में, लेकिन फील्डर थोड़े से दूर रह गए. यहाँ पर शॉर्ट थर्ड मैन की दिशा में फील्डर की दाहिनी तरफ चली गई थी गेंद. मिस टाइम स्ट्रोक था, सिंगल लेने का मौका वहां पर बैट्समैन कल्पेश के पास. खाता खुलता हुआ पहली गेंद पर अमर स्पोर्ट्स कासने टीम का टारगेट केवल 20 रनों का है, छोटा टारगेट है. आप सभी का एक बार फिर से हार्दिक स्वागत है इस फाइनल डे में स्वर्गीय रामशेठ एंड वैभव स्मृति चषक 2025 में. टूर्नामेंट के मुख्य आयोजनकर्ता अनिल दादा पाटिल और वैभव फैन टीम आई गावदेवी स्पोर्ट्स सापे की ओर से. अगली गेंद ओवर the wicket, इस बार बेहतरीन शॉट, इम्प्रोवाइज तरीके से गेंद को निकाल दिया है लॉन्ग लेग की दिशा में. वैभव हल्के के बल्ले से पंढरपुरी चौका. ऑफ स्टंप के पहले ही बाहर चले गए थे और अपना इलाका पहले ही चुन लिया था उन्होंने, स्पॉट पिक किया था कि कहाँ पर खेलना है, मन बनाकर तैयार थे और गेंद थोड़ी सी अंदर की तरफ भी आ रही थी, उसी का फायदा उठाते हुए चौका बटोर लिया है. इस बार थोड़े टेंटेटिव लगे, कट करना चाहते थे, हालांकि पूरी तरह से स्ट्रोक खेल नहीं पाए थे. गेंद बल्ले के काफ़ी करीब से विकेट कीपर के पास गुजर गई और कोई रन नहीं इस गेंद पर. यदि बंटी स्पोर्ट्स बोरीवली टीम को ये मैच जीतना है तो निश्चित रूप से काफ़ी किफ़ायती गेंदबाजी करनी पड़ेगी तीनों भी गेंदबाजों को, और विकेट्स भी निकालने होंगे, और ख़ासतौर पर इस पहले ओवर में. ओ, एक और अच्छी गेंद, इस बार स्विच हिट करना चाहते थे, अब की बार फुलर लेंथ पर रखा था. अच्छी खासी रफ्तार भी निकालते हुए सुजीत चौका लगने के बाद अच्छी वापसी करते हुए स्कोर रुका हुआ है कासने टीम का 5 रन बिना किसी नुकसान के.
हमारे बीच नीलेश देसले भी उपस्थित है, कुकसे ग्राम पंचायत के माजी सरपंच और बंटी स्पोर्ट्स के स्पॉन्सर। आपका हार्दिक हार्दिक स्वागत है। आपसे रिक्वेस्ट है, आपको मंच पर आना है। इसी बीच एक और डॉट बॉल, वापसी कर ली है यहाँ पर गेंदबाज सुजीत ने, वापसी कर ली है बंटी स्पोर्ट्स बोरीवली ने। 3 ओवर में 20 रनों का भले ही टारगेट हो, लेकिन यहाँ पर हिम्मत नहीं हारी है, ये दिखाते हुए पहले ओवर में गेंदबाज सुजीत। कदमों का इस्तेमाल इस बार फुल पर लेकर खेल दिया है। ऑन साइड में मिड विकेट को बीट करते हुए गेंद बाउंड्री के बाहर, 4 रन। एक और पंढरपुरी चौका निकलता हुआ वैभव हल्के के बल्ले से। परेशान थे कहीं ना कहीं, 3 डॉट गेंदें लगातार खेली थी, लेकिन अच्छा कदमों का इस्तेमाल किया और गेंद की पिच तक पहुंचे, बल्कि उन्होंने वो गेंद को फुल टॉस में तब्दील किया। डीप मिड विकेट पर खिलाड़ी थे, उनसे थोड़ा दूर खेला और 4 रन। पहले ओवर की समाप्ति, स्कोर 9 रन बिना किसी नुकसान के अमर स्पोर्ट्स कासने। अब बचे हुए 2 ओवर्स में केवल 11 रनों की जरूरत। नीलेश देसले साहब से रिक्वेस्ट है, आपको मंच पर आना है। आपका हार्दिक स्वागत है स्वर्गीय रामशेठ एंड वैभव स्मृति चषक 2025 में। अपने टीम का मुकाबला एंजॉय करते हुए इस समय हवाएं लगातार बहती रही है इस पूरे टूर्नामेंट में और वो एक राहत दिलाती है खिलाड़ियों को, क्योंकि गर्मी काफ़ी अधिक है, दिन ब दिन गर्मी बढ़ती जा रही है और आज 40 डिग्री सेल्सियस के भी ऊपर तापमान पहुंच चुका है। और ये तो केवल मार्च महीना है, अप्रैल और मई महीना अभी बाकी है। ग्लोबल वार्मिंग की वजह से ये सब कुछ होता है और इसीलिए खिलाड़ियों के लिए इतना आसान नहीं बनता है। एक तो आपको विरोधी टीम से भी जूझना पड़ता है और मौसम से भी जूझना पड़ता है। नेवर लेकर गिरीश, समीकरण आसान है, 12 गेंदों में सिर्फ 11 रन चाहिए मैच को जीतने के लिए अमर स्पोर्ट्स को। ऑन the rise loft करना चाहते थे, पूरी तरह से चूक गए। अच्छी लाइन थी, ऑफ स्टंप के करीब रखा था गेंद को। हालांकि बल्लेबाज जानते हैं कि उनके पास विकेटें हैं तो यहाँ पर जोखिम उठाया जा सकता है और इसी ओवर में कहीं ना कहीं मैच को फिनिश करने का इरादा उनका नजर आ रहा है, लेकिन खेल है क्रिकेट का, कुछ भी हो सकता है। इस बार ध्वनि तो अच्छा है लेकिन ऊंचाई ज्यादा है, फील्डर गेंद के नीचे और लपक लिया है कैच डीप मिड विकेट की दिशा में। शानदार कैच, बैट्समैन आउट। कल्पेश शेलके छक्का लगाने के प्रयास में आउट होकर पवेलियन में लौटते हुए। देखिए, कभी कभी इस तरह के इक्वेशन में जब आप इस तरह से बड़े शॉट्स खेलने का प्रयास करते हो, विकेट्स गिरते जाते हैं तो फिर मैच फंस जाता है। और यहाँ से एक हल्की सी उम्मीद की किरण अभी भी है मौजूद कहीं ना कहीं टीम बंटी स्पोर्ट्स के लिए, क्योंकि अब गेंदें कम है, 10 गेंदें बची है और एक रन ज़्यादा बनाना है, यानी कि 11 रन अभी भी चाहिए।
और इस तरह के इक्वेशन पर भी गेंदबाजों ने कई मर्तबा मैचेस जिताए हैं। वैसे भी ये क्रिकेट का खेल है, काफ़ी निराला, काफ़ी शानदार और बहुत ही विशाल खेल, अद्भुत खेल है क्रिकेट का। इसमें कभी भी कुछ भी हो सकता है और कोई भी खिलाड़ी कभी भी कुछ भी कर सकता है और इसीलिए अभी भी उम्मीद की किरण है। वो जो कहते हैं ना कि राख में एक चिंगारी अभी भी मौजूद है और आग लगाने के लिए वो एक छोटी सी चिंगारी भी पर्याप्त हो जाती है। नए बल्लेबाज क्रीज पर गौरव आए हैं, एक और बेहतरीन स्ट्रोक प्लेयर, बड़े बड़े छक्के जड़ने के लिए जाने जाते हैं गौरव। लेकिन जानते हैं इस समय क्या चाहिए टीम को। बाहरी किनारा जरूर है लेकिन गैप में निकल गई है गली की दिशा से थर्ड मैन की दिशा में। बढ़िया एफर्ट वहां पर, एक फील्डर ने पैर से रोका, दूसरे ने उठाकर थ्रो किया। राजू ठाकरे वहां पर पहुंचे थे डीप में, लेकिन गेंद को रोकने में कामयाब हुए थे युवा खिलाड़ी। 2 रन जरूर मिले हैं, हालांकि ऑफसाइड में पुश करना चाहते थे, गेंद अच्छी थी, स्लिप में यदि कोई खिलाड़ी रहते तो वहां पर शायद कुछ बात बन सकती थी। 2 बहुमूल्य रन्स, एक एक रन काफी बेशकीमती है। स्कोर इस समय 11 पर पहुंच चुका है अमर स्पोर्ट्स कासने का, 1 विकेट के नुकसान पर। अब समीकरण 9 गेंदे शेष है और 9 रनों की ही जरूरत है। कश्मकश है इस मैच में, छोटा टोटल जरूर बनाया है इस मैच में बंटी स्पोर्ट्स ने, लेकिन गेंदबाज अच्छी कोशिश कर रहे हैं। पहले ओवर में सुजीत ने भी काम अच्छा किया था, लेकिन वो अंतिम गेंद पर जो चौका लगा वहां पर कहीं ना कहीं उनके ओवर का विश्लेषण थोड़ा सा खराब हुआ, नहीं तो 3 डॉट गेंदें कर चुके थे वैभव हल्के के विरुद्ध। स्ट्राइक इस समय गौरव के पास, गौरव और वैभव हल्के की जोड़ी क्रीज पर। 9 गेंदे 9 रन। ये चले गिरीश दाहिने से ओवर the wicket. इस बार कदमों का इस्तेमाल, ऑन the rise drive किया, गेंद हवा में है, फील्डर डीप में मौजूद, कैच का मौका लेकिन कैच ड्रॉप और गेंद सीमा रेखा के बाहर। ये आता हुआ पंढरपुरी चौका। बहुत ही क्रूशियल मोमेंट था ये और कहीं ना कहीं गेम चेंजिंग मोमेंट भी हो सकता है, क्योंकि अब मुकाबला झुकता हुआ नजर आ रहा है अमर स्पोर्ट्स के पक्ष में। यदि ये कैच लपका जाता तो निश्चित रूप से मौका बन सकता था बंटी स्पोर्ट्स के लिए, लेकिन अब काफी मुश्किल है। समीकरण काफी आसान होता हुआ, 8 गेंदे शेष है, जीतने के लिए केवल 5 रनों की जरूरत। डीप एक्स्ट्रा कवर की दिशा में मौका बना था, फील्डर थोड़े दूर जरूर थे लेकिन लगभग पहुंच ही गए थे, हाथों में रख नहीं पाए गेंद को। बढ़िया गेंद, किनारा लगा है इस बार, विकेट कीपर कैच नहीं कर पाए हैं। अब गेंदबाज इससे ज्यादा और क्या कर सकता है अपनी टीम के लिए। जो कुछ करना चाहिए था गिरीश ने करके दिखाया है, लेकिन अनलकी है, दुर्भाग्यशाली कहे जा सकते हैं। फील्डर्स का साथ नहीं मिल रहा है, विकेट कीपर का साथ नहीं मिल रहा है, एक भी कमजोर गेंद नहीं डाली है उन्होंने, लेकिन उसके बावजूद भी 6 रन ओवर में आ चुके हैं। कोशिश पूरी तरह से जारी है गिरीश की, अपनी गेंदबाजी के बलबूते पर दर्शकों के दिल इस समय जीतते हुए गिरीश। मैच अभी भी खत्म नहीं हुआ है वैसे, 7 गेंदे और 5 रन, यह है समीकरण। अब शॉर्ट कवर में खिलाड़ी तैनात किया गया है, थोड़ा सा अटैक करते हुए कप्तान इस बार फॉलिंग स्वीप, तेज गति से गेंद हवा में, वहां पर भी मौका था। ओहो, शॉट पर कंट्रोल नहीं था, फील्डर का प्रयास अच्छा जरूर, लेकिन यहां पर आप केवल कोशिश करने से काम नहीं चलेगा, आपको परिणाम भी चाहिए आपके हक में। चंद्रकांत का एफर्ट जरूर अच्छा था, लेकिन कैच ड्रॉप। एक और जीवन दान गौरव को मिलता हुआ, किस्मत के धनी नजर आ रहे गौरव। इसके साथ ही 2 ओवर की समाप्ति, स्कोर 16 रन 1 विकेट के नुकसान पर। आखिरी ओवर का खेल बाकी है, 4 रन अभी भी चाहिए मैच को जीतने के लिए अमर स्पोर्ट्स कासने को। लो स्कोरिंग मुकाबला, लेकिन जबरदस्त फाइट बैक इस छोटे टोटल पर करके दिखाया है बंटी स्पोर्ट्स बोरीवली के गेंदबाजों ने। खासतौर पर गिरीश का ओवर गजब का ओवर घटाए, 3 कैच ड्रॉप हुए। सोचिए वो 3 कैच लपके जाते, एक पर तो चौका भी चला गया था। मेरे ख्याल से ये ओवर ऐसा था कि जहां पर शायद 2 या 3 ही रन्स बन सकते थे और विकेटें भी मिलनी चाहिए थी, लेकिन खराब क्षेत्ररक्षण। नीलेश देसले साहब हमारे मंच पर उपस्थित होते हुए बंटी स्पोर्ट्स बोरीवली टीम के और बंटी केबल नेटवर्क के प्रोप्राइटर, कुकसे ग्राम पंचायत के माजी सरपंच, आपका हार्दिक हार्दिक स्वागत है स्वर्गीय रामशेठ एंड वैभव स्मृति चषक 2025 में। Welcome. Match में अभी भी जान है, 6 गेंदों में 4 रन्स। वैसे ये गावदेवी सापे का टूर्नामेंट, इसमें हमें ऐसे इक्वेशंस देखने को मिलते हैं और ऐसे इक्वेशंस पर भी मैच अंतिम गेंद तक चला जाता है। लास्ट टाइम अराउंड जब ये टूर्नामेंट हुआ था तो महेंद्र मागे ने 3 गेंदों पर 1 रन डिफेंड करके दिखाया था खानिवली के विरुद्ध। वो भी एक बड़ा मैच था, एक ऐतिहासिक मैच। और उससे पहले शायद वो पहला संस्करण था जब कुकसे टीम के सामने देवरुंग टीम ने बलवंत दलवी ने 4 रन बचाए थे, सरपंच ट्रॉफी। तो इस तरह के रोमांचकारी मैचेस गावदेवी स्पोर्ट्स सापे के टूर्नामेंट में ज़रूर देखने को मिलते हैं। उम्मीद अभी भी बरकरार, उम्मीद पर दुनिया कायम। स्ट्राइक गौरव के पास, 7 पर बैटिंग करते हुए गेंदबाजी के लिए चंद्रकांत। क्या चंद्रकांत यहाँ पर कमाल कर सकते हैं? एक करिश्माई ओवर की जरूरत बंटी स्पोर्ट्स को। पहली गेंद बढ़िया गेंद थी, लेकिन उतना ही खूबसूरत स्ट्रोक, पंजों के बल उछलते हुए लेट कट किया और 4।